हाय, नमस्कार. काय चाललंय आपल्या मित्रांनो? तर मित्रांनो, झालाय आपण केला नाश्ता. आता कांदा पोह केलं होतं पिंकीनं. जेवण काय केलं नाही म्हणल्यावर कांदा पोह केलं तर खाल्लं आहे. कांदा पोह खाल्ल्यात आहे, म्हणजे जेवण केलं या.
एवढं पोटाला आजार करून ठेवलं.
निघालोय मित्रांनो, आता आलंय आपल्या मागं झंझट आहे. एकदा आपलं तिकडं कामाला आपला प्रपंच आपल्याला हाकावं लागणार आहे. कोणाच्या नादी लागण्यात बसण्यात काय चव नाही मित्रांनो. आणि कसं आहे, नादी लागत बसण्यात तर आपला तोटा होणार आहे. त्याच्यामुळं आपलं जिकडं लागत 4 रुपयाचं. आता आपल्या इकडले कामं जरा थोडेसे हे झाले ते म्हणल्यानंतर चाललो या. तिथनं परत त्याला मग पहिल्या जाग्यावर तिकडं राहता गेलं तो हिकुंड आलं की तिकडं जायचं, करत राहायचं आपलं काय नाही काय काय करता मग. चाललंय पण पिंकेचं आवरायचं.
चाललंय कपाटांना चाव्या लावती, डबल डबल चाव्या त्या कपाटांच्या आतल्या बाहेरल्या.
कुलूप एक तर दाराला नाही मोठं.
कुलूप नाही दाराला.
जाऊ द्या मरू द्या, जसं घडल तसं घडल हो का, भगवंताच्या हवाले करून चाललं.
जाऊ द्या का, मी तर तुम्हाला सांगते दिवसभर पोराला भेट भेट राहते भाऊ बहिणीनं. मग भेट भेट राहण्यापेक्षा आपलं ही जातेल, आपल्यावर आईबापाचं ध्यान बी राहील, जातेल आपल्या मोकळ्या मनाने कामाला. काय करायचं, निम इकडं जीव नका व्हायला ना मग तिकडं जीव व्हायला नको. त्यात आपली घरची शानी नाही ती माणसं, त्यात दोष देण्या अगोदर आपला आपण हुशार राहायचं भाऊ बहीण टाकून म्हणून जायचं. काय करायचं, कोणाला दोष बी द्यायला नको, कुणी आपल्याला बी दोष द्यायला नको. आपण बळच भांडलो आणि मौका घेतला, चान्स मारला हे म्हणायला पण नको. त्यापेक्षा आपलं आपलं परपंच आपल्याच नवऱ्यासोबत काय असेल ते असेल, त्यांनी बी जातेला मोकळ्या मनाने कामाला भावा बहिणी.
खराब झालं मेकअप माझा.
आता लय हो का मनाला तर इतकं असं वाटतं की इथनं हे बाळा कुठं सुद्धा जाऊ वाटत नाही भावा बहिणीनं. मनाला हे वाटतंय या घरदार आपलं कसं सोडून जायचं, कारण आजूबाजूची माणसं बी चांगली नाही ती. बघता बघता भावा बहिणीनं गेल्या वेळेस नुसतं जाऊन येतच होतो आम्ही देवावरून,
मम्मी, मेकअप खराब झाला.
तवर घरादारातल्या वस्तू गायब झाल्या. तर भावा बहिणीनं मस्त वाईट वाटतंय जीवाला, इथनं नको जायला, पण काय करायचं, जिथं नवरा नाही तिथं मी तर काय करू इथं जायचं आपलं जात्याला मोकळ्या मनाने ते बी कामाला. म्हणाय बी नको कोणाला की तुम्ही घरी थांबला नाही, ध्यान ठेवायला.
तर जाऊ द्या मित्रांनो, कोणाचं काय काढत आपल्याला बसायचं नाही, आपलं आपलं निघायचं आपापल्या मार्गाने. त्याला नीट सांभाळायचं. आता इथून पुढं सांभाळलं काय आम्ही दुःख सुख बी नाही घालवलं तर चाललो आहे पुढं.
आता लय लांब कशाला, डोळ्याने बघितलं की आज दिवसभर कुठं आहे तर काय आहे तर मग आपल्या माघारी काय का होईना.
कुठं आहे काय काय न आपल्याला कोणाला बोलायला बसू राहू जाऊ काय करून काय नाही, लोकायला घेऊन बसू किंवा लोकांच्यात जाऊन राहू काय मग आपल्याला त्याचं आहे का देणं आणि घेणं. राहिला विषय सांगायचा आणि शिकवायचा तर ते आपलं कधी चालू दिलं पण नाही, चालू देणार पण नाही ती. त्याच्यामुळं जी चालाव जी समजून सांगणारे आहे ती, आणि ज्यांना कोणाला वाईट वाटतंय आणि जे कोणी प्रयत्नशील राहत्यात त्यांनी आपलं 100% समद्यांचं बघावं एवढीच अपेक्षा ठेवतो. कशाला कोणाला काय बोलत बसायचं आहे आपल्याला, आपलं आपण बघायचं आता. कारण की कसं असतं, जे बघतं डोळ्याने समज, जी हिथं राहतंय, जे काय करतंय त्याला माहीत असते कोणाची खाताफुडका आहे ती. लांबनं राहून कोणी बी नुसतं टमाटामा बोलू शकतंय, कोणी हातभार करायला येत नाही.
म्हणूनच बघा जवळ राहून बी टेन्शन घ्यायचं नाही.
बोलून मी जातो आता, मी ह्याचं करेन त्याचं करेन, पण 8 दिवसाच्या वर जर कोणी जर केलं ना, म्हणून ते ऐकेन मी सुद्धा. 8 दिवसाच्या वर
अहो करायला येईल की तसं राहिल्यावर.
ह्याच्यात गोडी लागती, हे आहे ना, हे ह्याच्यात गोडी लागती, समद्याला धरून राहावं लागतं.
धरूनच नाही राहिल्यानंतर मग चुकलं नाही काय.
त्यावेळेस समज काय गोष्टी फळाला नीटनेटक्या येत्या त्या. पण ही जर कडू असलं ना तर कुठं टिकत नाही. हो काय समर्थ कसा खेळतोय पायात, हो का.
त्याला
चला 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 फिरायला जायचे, चला चला चला. हो का मायरूचं बी उरकलेलं आहे. हो का इकडं
पण खराब झाला मेकअप.
हो दे नका, इथं बॅगा
हो दे आता.
तसंच जायचं वय मग.
भरलेल्या आहेत त्या. एक माझ्या कामाला जायचे भरलेले आहे, एक त्यांचे कपडे चोपड्याचे भरलेले आहे. त्यात समजा माझ्या गोळ्या औषधं ही हो काही वाढायला लागलेलं आहे, फंगली आहे ना, ते आता मलम लावला त्याला, तर ते पण गोळ्या औषधं ही त्याची घेतलेली आहे ती. सकाळी कुपान हे आणलं, समजा कुपान हे आणून आपलं ठेवलं घरात, परत त्याला आपलं
खुरपाच्या चाव्या घातलेल्या आहेत.
मम्मी एक दे मला.
जायचं पुढं. आता तिथनं अजून किती लांब जायचंय किती नाही,
काय खायचे का काय?
खायची नाही.
यांना सोडायचं जायचं. पावसा पाण्याचं वातावरण झालंय बरं का, त्याच्यामुळं थांबलो होतो. म्हणलं परत त्याला बारकी लेकरं आहे, ते पाऊस यायला लागल्या, आमचा समर्थ बारका भिजल, ह्या का भिजल, हे भिजल आमचं.
मी पण दिसणार आहे.
हाताला बांधलंय, त्याच्या अंगठा चुकतोय सारखा. परत त्याला कुलप कड्या तोडाय नको म्हणून आपलं ते पाण्याची मोटर बी ठेवलेली आहे बाहेर. तर बघू कशी राहते कशी नाही, ते पण त्यांनीच घेतलेले आहे मोटर.
खायची नाही दे.
कवा?
म्हणायचं त्यांचंच आहे म्हणल्यानंतर आता त्यांचंच आहे म्हणायचं सर्व.
300 रुपये का 400 रुपये मध्ये येते काय आखे मोटर 2-2.5 हजाराची.
इकडे दे मला. इकडे दे.
300 कोणी दिलं तर मग
पण आपणच आणली की ते अकलूजवरनं मोटर.
तेच पण तरी पण म्हणायचं ना.
कशाला दिलं होतं पैसे काय माहिती.
तर ठेवलेले आहे. पाणी भरायचं म्हणलं तरी कसं आहे, पहाटं उठतो म्हणल्यानंतर ते सर्व काय जाडून लोटून हे तर मीच घेतो घरी असल्यानंतर. पहाटं उठल्यानंतर परत ती पहाटं उठतो म्हणल्यानंतर मित्रांनो कसं आहे, जरा पाणी बिणी भरल म्हणून मोटर बी ठेवली. परत अडथळा नको कुठल्या गोष्टीचा की बाबा पाणी गावलं नाही किंवा काय नाही.
दादा माझ्याकडे चावी.
तर हाय बाहेर बी बल हाय, सोडल तिथं कुठं जोडायचं आहे ते भरल पाणी. कशाला अजून वैताग नको डोक्याला. मी एकतर समध्यांसंगत म्हणजे माझं तत्व एक आहे की बाबा माझ्यापासून त्रास कोणाला नको, पण मला होऊन त्रास मनाने होतो. मला भरपूर म्हणजे कसं आहे, कसं कोणाला विरघळून राहायचं म्हणलं ना तरी पण डोक्यावर परिणाम झाल्याशिवाय काय राहणार नाही. एका सकाळपासून जे ते गेलेलं आहे कामाला नाही, कामाला नाही किंवा धंद्याला नाही, कुठं नाही बरं का.
ध्यान केलं नाही तर मग आपल्या माघारी बघू दे किती ध्यान ठेवतात.
कारण की जे ते येतंय तिथं वाटव थांबतंय, कुठं गेला येतोय का कामाला, तर कामाला काय यायची परिभाषा नाही, जायची परिभाषा नाही. एक चावीचं तरी सांगायचं किंवा एक डब्याचं तरी सांगायचं, आज नाही येत उद्याच्याला मला काम लय आहे, ठीक आहे.
जाऊ दे, आपण बोललं की लय राग येतोय तरी बोलूच नका.
आणि कसं आहे, जे हे जे बोलते ते का नाही की अमकं झालं तमकं झालं, जे कोणी औषध पिलं त्या संग गाडी घेऊन गाडी जाऊन त्याला नेऊन दवाखान्यात पोचवून ती बी इन्क्वायरी असते पोलीस स्टेशनपासून, कशामुळे प्याला का म्हणून प्याला, ते आता ते सोडलं म्हणून एक झालं, ते नव्हताच प्याला औषध पण ते झालं. पण ते जर इमर्जन्सी जर ती क्रिटिकल असतं ना मग त्यावेळेस वेळ कळली असती की आल्यानंतर कशी असते ती. तर कसं आहे, प्रत्येक गोष्टी जर पाठिंबा असला सर्वांचा हुशार लोकांचा तर आपली माघार आहे आणि आपण इथून पुढं डोकं कधी घालणार पण नाही. आणि राहिला विषय कर्तव्यात पण मला आता माझं म्हणणं आहे की कर्तव्यात बी मला गुंतवू नका, कारण की समधी तुम्ही हुशार आहे म्हणल्यानंतर ती तरी कशाला माझ्यापाशी ठेवताय काम, ती सुद्धा तुम्ही करा, कारण की तसं तुम्ही भरपूर हुशार आहे आणि पहिल्यापासून तर समजा हुशारीनंच काम केलेलं आहे. तर इथून पुढं मित्रांनो आपलं कामाचाच व्हिडिओ येत्याला, कामावर गेल्यानंतर इथं घरी तर काय कोणी नाही. राहिला विषय आता समजा आहे असं तर सोडून चाललेलो आहे. आता होतो तेव्हा तर बघत होतो नीटनेटकं, मग आता ही 1 वाजता येईल किंवा 2 वाजता येईल किंवा 4 चौघ जण घेऊन येईल, हे मला काय त्याचं देणं घेणं नाही.
लय लांब कशाला, आजचीच गोष्ट बघा.
राहिला विषय हे घर सोडायचा तरी पण आपली तयारी आहे, कुठं बी आपलं रूम घेऊन राहून कुठं बी काम कष्ट करून खाईन. कारण की कसे आहेत, जशी जी बघणारे लोक आहेत ना त्यांचं जर मत असलं ना तर 100% हे पण होऊ शकतं या. कारण की कसं आहे, माझं आणि तुझं हे पहिल्यापासून होत आलेलं आहे. माझ्या आईचं घर माझ्या बापाचं घर, माझं बापाचंही माझ्या आईचंही, तर आता तर ती दोन्ही बी नाही ती. तर राहिला विषय आता ही कुणाचा असेल त्याने घेऊ शकताय, नाहीतर ह्याच्यात इसं टाकून तुम्ही घेऊ शकताय. कारण की कसं आहे, नवऱ्याच्या घरी जरी बहिणी असल्या ना तरी त्यांचा अधिकार भरपूर असतो इकडं. आणि नववीपासून मित्रांनो कष्ट केलेला आहे ना, आणि नववीपासून कष्ट करून असा टप्पा टप्पा घाम गाळला तेव्हा हे उभा केलेला आहे. आणि तरी बी त्यातून जर म्हणणंच असलं की हे त्यांचंच आहे, तरी पण आपली द्यायची तयारी आहे. मग शेवट आता मग ह्यांनी राजाचं राम करू दे, माझी कुठं नाही कुठं झोपडपट्टी तरी टाकून राहील का नाही छपार. काय नाही, कसं बी माणूस जगू शकतोय. फुटपाथवाल्यांनी काय करायचं, आपल्याला एक हाय निवारा, पण ज्याला नाही त्याने काय करायचं?
काय खाल्लं ग?
हां, जिथं अशी पाची बोट समान असते ना, ही मग अशी पाची बोट बांधली ना अशी, तेव्हा ही अशी मूठ तयार होती.
चांगलं का?
मूठ ही घट्ट झाली ना मग ही लय नेटाका असते. पण हे अशी पसरले ना त्याचा काय उपयोग नसतो, तर पसरून द्या. तर चला मित्रांनो, बघा चाललेलो आहे आपण, भरलेला आहे विस्तारा. चला आता कामाला जायचं आहे आपल्याला तिकडं. भेटू पुढल्या वेळी मग.
चला भावाने, बाय.